नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
कराडमध्ये ईद-ए-मिलादुन्नबी उत्साहात साजरी. कराड शहरात व परिसरात मुस्लिम बांधवांनी पैगंबर मोहम्मद यांचे 1500वे हे वर्ष मोठ्या उत्साहात ईद-ए-मिलादुन्नबी म्हणून साजरे केले. या निमित्तानं शहरात ठिकठिकाणी सजावट, रोषणाई, मदिना, फ्लेक्स बोर्ड व झेंडे लावून वातावरण भारावून गेलं होतं. भव्य रॅली जामा मस्जिद येथून निघून दत्त चौक, मंगळवार पेठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मार्गे मंडल दर्गा मोहल्ला येथे उत्साहात पार पडली. रॅलीत सजवलेले घोडे, उंट तसेच लहान मुलांचा सहभाग विशेष आकर्षण ठरला. मान्यवरांच्या उपस्थितीत मुस्लिम बांधवांनी शांती व बंधुता यांचा संदेश देत पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीचं स्मरण केलं. ठिकठिकाणी मंडळाकडून सरबत व पाण्याची व्यवस्था करून भाविकांचं स्वागत करण्यात आलं. पोलीस प्रशासनानं उत्कृष्ट नियोजन करून रॅलीचं व्यवस्थापन केलं. संपूर्ण शहरात शांतता, उत्साह व सौहार्द यांचं दर्शन घडलंय. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. विशेष प्रतिनिधी नौशाद सय्यद, कराड, सातारा. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.